नमस्कार, मी शैलेश रमेश आपसिंगेकर. आज तुम्हाला आपणास आर्थिक संरक्षणाचे नियोजन का करणे गरजेचे आहे याबद्दल एल आय सीचे महत्त्व सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाला चांगले राहणीमान जगता यावे. विभक्त कुटुंब पद्धती, जबाबदारी विभागून घेणारे कोणी नाही. वेगवेगळ्या जबाबदारीसाठी घेतलेल्या कर्जाची जोखीम हस्तांतरित करण्यासाठी, आपल्या भविष्यातील उत्पन्नाचे संरक्षण करण्यासाठी वेळ निघून जाण्याआधी योग्य नियो आर्थिक नियोजन करायला सुरुवात करा. आज तुम्ही पैसे वाचवलात तर उद्या पैसा तुम्हाला वाचवेल. आर्थिक संरक्षणासाठी एल आय सीमध्ये आत्तापासून गुंतवणूक करा आणि निश्चिंत राहा. आर्थिक संरक्षण, फायनान्शियल प्रोटेक्शन, मानवी जीवनाचे मूल्य, ह्युमन लाईफ व्हॅल्यू. मला विम्याची गरज नाही असे प्रत्येकाला वाटते. आपल्याला काहीही होणार नाही असे प्रत्येक व्यक्तीला वाटते. मृत्यू हा अनिश्चित आहे, पण तो अटळ आहे हे वास्तव आहे. विमा हा आर्थिक जोखीम संरक्षित करतो, ना की शारीरिक. त्यामुळे कर्त्याचा मृत्यू झाल्यास त्या कुटुंबामध्ये दोन गोष्टीचा मृत्यू होतो. कमावत्या व्यक्तीच्या त्याची भरपाई करता येणे शक्य नाही आणि त्या कुटुंबाचा उत्पन्नाचा जो विम्याने संरक्षित करता येऊ शकतो. त्यामुळे कुटुंबातील कर्ता व्यक्तीला म्हणजेच कुटुंबाला उत्पन्न मिळवून देणाऱ्या व्यक्तीला आर्थिक संरक्षण असणे गरजेचे आहे. पाहूयात तर कुटुंबातील कर्ता व्यक्तीचा मृत्यू झाल्यास काय होऊ शकते. उत्पन्न शंभर टक्के, झिरो पर्सेंट. खर्च पेट्रोल, चहा, नाश्ता, कपडे, पार्टी तीस टक्के. कपडे, शिक्षण, घर खर्च, भविष्यातील तरतूद सत्तर टक्के. वरील उदाहरणामध्ये उत्पन्नाची बाजू पाहिली तर कुटुंबातील कमावती व्यक्ती कर्ता म्हणजे पती, पत्नी व मुलांच्याकडून कुटुंबाला काहीही उत्पन्न येत नाही. यावर आपण खर्चाची बाजू पाहिली तर पतीचा स्वतःचा खर्च एकूण उत्पन्नाच्या जवळपास तीस टक्के आहे आणि पत्नी व मुलांचा खर्च हा सत्तर टक्के आहे. उत्पन्न मृत्यू शंभर टक्के, झिरो टक्के. खर्च मृत्यू पेट्रोल, नाश्ता, कपडे, पार्टी झिरो पर्सेंट. कपडे, घर, शिक्षण, घर खर्च, भविष्यातील तरतूद शंभर टक्के. समजा वरील उदाहरणातील कर्ते व्यक्तीचा मृत्यू झाल्यास कुटुंबाच्या उत्पन्नाचा शंभर टक्के वाटा शून्य होईल, पण खर्चाचा वाटा मात्र शून्य होणार नाही. म्हणजेच कुटुंबातील कमविणाऱ्या सदस्याचा मृत्यू झाल्यास कुटुंबाला फक्त तीस टक्के खर्च कमी होईल, पण इतर सदस्यांचा सत्तर टक्के खर्च हा चालूच राहील. म्हणून आपल्या पश्चात याच खर्चाचे संरक्षण कुटुंबाच्या मुख्य व्यक्तीने केले पाहिजे.
वरील उदाहरणावरून एखाद्या व्यक्तीने किती आर्थिक संरक्षण घेतले पाहिजे जेणेकरून त्याच्या पश्चात कुटुंबाला लागणाऱ्या खर्चाची सोय होऊ शकेल? समजा एखाद्या व्यक्तीचे महिन्याचे उत्पन्न रुपये तीस हजार आहे, तर त्याचा स्वतःवर होणारा खर्च रुपये नऊ हजार असेल आणि कुटुंबावर होणारा खर्च रुपये एकवीस हजार असेल. उदाहरणार्थ उत्पन्न तीस हजार, कुटुंब झिरो पर्सेंट ऑब्लिक डॅश, खर्च पेट्रोल, चहा, नाश्ता, कपडे, पार्टी नऊ हजार, कपडे, शिक्षण, घर खर्च, भविष्यातील तरतूद एकवीस हजार. कर्त्याचा मृत्यू झाल्यास रुपये तीस हजार उत्पन्न शून्य होईल, पण कुटुंबाचा खर्च चालूच राहील. म्हणजेच त्या कुटुंबाला महिना कमीत कमी रुपये एकवीस हजार त्याच्या गरजा, मुलांचे शिक्षण, लग्न, कपडा लत्ता आणि घर चालवण्यासाठी लागणारा खर्च पूर्ण करिता करिता करण्याकरिता लागतील. उत्पन्न मृत्यू तीस हजार झिरो पर्सेंट, कुटुंब झिरो पर्सेंट, खर्च मृत्यू, पेट्रोल, नाश्ता, कपडे, पार्टी नऊ हजार झिरो पर्सेंट, कपडे, शिक्षण, घर खर्च, भविष्यातील तरतूद एकवीस हजार. पूर्ण वर्षाचा विचार केला तर एकवीस हजार गुणिले बारा दोन लाख बावन्न हजार रकमेची गरज पडेल. त्यांनी थोडी काटकसर जरी केली तरी पंधरा हजार गुणिले बारा एक लाख ऐंशी हजार एवढ्या रकमेची गरज पडेल. मग या कुटुंबाला लागणाऱ्या खर्चाची तरतूद कशी करता येईल जेणेकरून दर महिन्याला त्यांना ठराविक तारखेला पैसे मिळतील? कपडे, शिक्षण, घर खर्च, भविष्यातील तरतूद रुपये एकवीस हजार महिना, एकवीस हजार गुणिले बारा दोन लाख बावन्न हजार, पंधरा हजार गुणिले बारा एक लाख ऐंशी हजार. तरतूद कशी करता येईल? वार्षिक रुपये एक लाख ऐंशी हजारची तरतूद करण्यासाठी त्या कुटुंबाला एक मोठी रक्कम लागेल, ज्याची गुंतवणूक करून ते खर्चाची तजवीज करू शकतील. उदाहरणार्थ समजा महिना तरतुदीसाठी बँकेत एफ डी करून ठेवायची झाल्यास सहा टक्के व्याजाने दर महिन्याला पंधरा हजार रुपये मिळण्यासाठी किती रकमेची एफ डी करावी लागेल? किंवा एल I सीचा जीवन लक्ष अक्षय जीवन शांतीमध्ये गुंतवणूक करून त्यामधून मिळणाऱ्या परताव्यातून त्यांच्या गरजा ते पूर्ण करू शकतील. एफ डी सहा पर्सेंट, पंधरा हजार गुणिले बारा एक लाख ऐंशी हजार. उत्तर आहे एकूण रुपये तीस लाख लागतील. एक लाख ऐंशी हजार सहा टक्के व्याजाने रक्कम लागेल. रुपये तीस लाख. तरतूद कशी करता येईल? तीस लाख रोख रक्कम, तीस लाखाचे सोने, तीस लाखाचा फ्लॅट, तीस लाखाची एल I C policy, रुपये पंधरा हजार पंधराशे ते दहा हजार महिना. एफ डी करण्यासाठी किंवा कोणती गुंतवणूक करण्यासाठी त्यांच्याकडे तीस लाख रोख असले पाहिजेत. ते आहेत का? किंवा तीस लाखाचे सोने असले पाहिजेत, ज्यांच्यासाठी रोख पैसे हवेत, किंवा तीस लाखाचा फ्लॅट असला पाहिजे, पण त्याच्यासाठी देखील रोख रक्कम हवी, किंवा त्यांची तीस लाखाची एल I C policy घेऊ शकतो का, ज्याच्यासाठी फक्त रुपये पंधराशे ते दहा हजार एवढीच रक्कम लागते. मृत्यू पश्चात कुटुंबाला विम्याच्या स्वरूपात तीस लाख रुपये मिळतील, ज्यांची गुंतवणूक करून खर्चाची तरतूद करता येईल.